आली जयंती जयंती, आली जयंती जयंती भीम माऊलीचा सण. अस्तुरीच्या साडीवर शोभे पिंपळाचं पान. अस्तुरीच्या साडीवर शोभे पिंपळाचं पान. पंचशिलेच्या रंगात रंगलेली नवी धडी. पंचशिलेच्या रंगात रंगलेली नवी धडी. पेटीमधून काढून न्याहाळी ते घडी घडी. पेटीमधून काढून न्याहाळी ते घडी घडी. सावळ्या मुखावर उमटलं समाधान. सावळ्या मुखावर उमटलं समाधान. अस्तुरीच्या साडीवर शोभे पिंपळाचं पान. अस्तुरीच्या साडीवर शोभे पिंपळाचं पान. निळ्या निळ्या झेंड्यावानी सारे आसमंत निळे. निळ्या निळ्या झेंड्यावानी सारे आसमंत निळे. भाऊ भावाच्या कपाळी लावितात निळे टिळे. भाऊ भावाच्या कपाळी लावितात निळे टिळे. अंगणात पोर पोरी नाचतात आनंदान. अंगणात पोर पोरी नाचतात आनंदान. अस्तुरीच्या साडीवर शोभे पिंपळाचं पान. अस्तुरीच्या साडीवर शोभे पिंपळाचं पान. ज्याच्या त्याच्या मुखावर दिसे आनंदी आनंद. ज्याच्या त्याच्या मुखावर दिसे आनंदी आनंद. दरवळे चोहीकडे सारा सुगंधी सुगंध. दरवळे चोहीकडे सारा सुगंधी सुगंध. जणू मोहरून आलं वसंताचं माळरान. जणू मोहरून आलं वसंताचं माळरान. अस्तुरीच्या साडीवर शोभे पिंपळाचं पान. अस्तुरीच्या साडीवर शोभे पिंपळाचं पान.
या अशा शुभ दिनी दिवे लागणीच्या वेळी, या अशा शुभ दिनी दिव लागणीच्या वेळी, विहाराच्या अंगणात बसून आले की बाळी, विहाराच्या अंगणात बसून आले की बाळी. काशीनंदा सवे गाती बुद्ध भीमाईचं गाणं, काशीनंदा सवे गाती बुद्ध भीमाईचं गाणं. अस्तुरीच्या साडीवर शोभे पिंपळाचं पान, अस्तुरीच्या साडीवर शोभे पिंपळाचं पान. आली जयंती जयंती भीम माऊलीचा सण, आली जयंती जयंती भीम माऊलीचा सण. अस्तुरीच्या साडीवर शोभे पिंपळाचं पान, अस्तुरीच्या साडीवर शोभे पिंपळाचं पान, अस्तुरीच्या साडीवर शोभे पिंपळाचं पान.